नमस्कार मित्रांनो, चोपडा जिल्हा जळगाव येथील एका अल्पसंख्याक संस्थेची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीविषयी आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे, मुस्तफा एज्युकेशन सोसायटी चोपडा जिल्हा जळगाव यांच्या मुस्तफा एज्युकेशन सोसायटी संचालित मुस्तफा अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज चोपडा या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त उर्दू माध्यम असलेल्या शाळेत खालील पदे भरायचे आहेत. तर पहिले पद आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed सोबतच टी ई टी व C T A T pass असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. दुसरे पद आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed B group यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. तिसरे पद आहे उपशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed B group यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद अंशतः अनुदानित आहे. चौथे पद आहे कनिष्ठ लिपिक लिपिक सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी कॉम किंवा एम कॉम सोबतच M S C I T pass असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. पाचवे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक प्रयोगशाळा सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा बी एस सी यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. तरी पात्र उमेदवारांनी दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने सकाळी अकरा वाजता मुस्तफा अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज थाळनेर दरवाजाजवळ चोपडा जिल्हा जळगाव येथे मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. टीप, नाव नोंदणी सकाळी साडेआठ ते साडेदहा, सोबत Aadhaar card, PAN card, passport photo xerox प्रत आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, ज्या जाहिरातींचे व्हिडिओ बनवणे शक्य नसते अशा बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचा आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.